आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.
संबोधीच्या सोहळ्यात 81 जोडपी विवाहबद्ध. मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला सोहळा. वऱ्हाडी मंडळीने घेतला जेवणाचा आस्वाद. चुकीच्या धोरणामुळे अनुदान वेळेवर मिळत नाही. संबोधी अकादमीने 24 वर्षात सातत्य ठेवून बौद्ध, हिंदू, मुस्लिम असे सर्व धर्मीय 3000पेक्षा जास्त जोडप्यानेच मोफत विवाह लावले आहेत. लग्न ही एक आवश्यक बाब आहे आणि त्यावर अनावश्यक खर्च होतो, तो कमी झाला पाहिजे. त्यामुळे सामूहिक विवाह सोहळे गरजेचे आहेत. मात्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे अनुदान वेळेवर मिळत नाही. अनुदानात वाढ होणे अशक्य आहे, मात्र ते तुटपुंजे मिळत असल्याने समाज सामूहिक विवाह सोहळ्याकडे पाठ फिरवत आहे, असे संस्थापक अध्यक्ष संबोधी अकादमीचे भीमराव हत्तीअंबिरे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. परभणी शहरातील महात्मा फुले विद्यालयाच्या प्रांगणात संबोधी अकादमीच्या 24व्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवारी 1 जून रोजी थाटात पार पडला. या सोहळ्यात 81 जोडपे विवाहबद्ध झाली. या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे हे होते. यावेळी संबोधी अकादमीचे संस्थापक समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे, माजी आमदार विजयराव गव्हाणे, राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, मिलिंद सावंत, कुणाल कांबळे, रितेश काळे, BS Sahajrao, DR Tupsumundar, Tara Khandare, Karan Gaikwad, Siddharth Bharade, Bhagwan Jagtap, Sheshrao Jallare आदीसह भिक्खू संघाची उपस्थिती होती. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे म्हणाले की सामूहिक विवाह सोहळा घेणे हे फार मोठे सामाजिक कार्य आहे. ते गेल्या 24 वर्षापासून संबोधी अकादमी करत आहे. आजपर्यंत 3000 जोडप्याचे विवाह लावणे ही फार मोठी क्रांतिकारी बाब आहे. सामूहिक विवाह सोहळे वाढले पाहिजे, असेही ते म्हणाले. यावेळी महबूब शेख, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, कुणाल कांबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर मंगलपरिणय विधी पूज्य भदंत पय्याबोधी थेरो नांदेड यांच्या हस्ते व हिंदू पद्धतीचे विवाह माटेगावकर गुरु यांच्या हस्ते संपन्न झाले. सूत्रसंचालन ममता पाटील यांनी तर आभार भगवान जगताप यांनी मानले. यशस्वीतेसाठी भगवानराव जगताप, गौतम साळवे, शेषराव जल्लारे, सिद्धार्थ भराडे, भीमराव पतंगे, सचिन राज्य हत्ती आंबिरे, दीप लोंढे, पाराजीगिरी, शैलेश डबडे, शशिकांत हत्ती आंबिरे, बबन शिंदे, बाळासाहेब आंबिरे, डॉक्टर लक्ष्मण कांबळे, मुरलीधर ढेमरे, सुनील बगाटे, अविनाश मालसमिंदर, नवनाथ जाधव, भगवान मानकर, दिलीप पाटील, रामप्रसाद घोगे, बद्रीनाथ घुले, बालाजी भुसारे, पंकज नरवाडे, अनिरुद्ध धरपडे, विशाल जल्लारे, बाळासाहेब कीर्तने, विश्वनाथ दबडे, दीप लोंढे, नवनाथ पैठणे, बाबासाहेब भराडे, संतोष भराडे, सुरेश मगरे आदींनी परिश्रम घेतले.
मोदी अकादमीच्या वतीने सामूहिक विवाह सोहळा किंवा सामूहिक मंगल परिणयाची सुरुवात करून त्याला आता खरं तर 25 वर्ष झालेले आहेत, पण करोनाच्या काळामध्ये मध्ये एक सोहळा न झाल्यामुळं हा 24वा सामूहिक विवाह सोहळा होता. समाजामध्ये संबोधीनी गावागावामध्ये जनजागृती केल्यामुळे अनेक वधूवराचे पालक खरं तर आपण बघतो की लग्न करत असताना फार मान मर्तबा
वधूवरांतर्फे सुद्धा या ठिकाणी माननीय
सगळे मान सन्मानाची परंपरा असते लग्नामध्ये, पण मला वधूवरांच्या पालकांचं अभिनंदन करायचं किंवा हे मान सन्मान सोयीपण सोडून सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये ते सहभागी होत आहेत. गेले 25 वर्षांनी सातत्याने हा संबोधी अकादमीचा उपक्रम सुरू आहे. समाजाचा त्याला पाठिंबा आहे. आपण सगळे पत्रकार बंधू जाणता की आम्ही समाजातल्या कुठल्याही माणसाकडून 1 रुपयाचा निधी घेत नाही किंवा वधूवराच्या नोंदणी फीसुद्धा घेत नाही आणि अशा पद्धतीने आपण सगळा सामूहिक विवाह सोहळा साजरा करत असतो आणि प्रचंड संख्येने समाजाचा त्याला प्रतिसाद आहे आणि भविष्यातही या सोहळ्यामध्ये वाढ व्हावी. मी आजच्या आपल्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून शासनाला नम्र विनंती करू इच्छितो की आपण शासन निर्णयामध्ये जे लिहिलेलं आहे की बाबा लग्नविधीच्या दिवशीच तो वधूवरांना चेक मिळाला पाहिजे, पण त्या दिवशी तर ते चेक देतच नाही. किमान ते महिना 2 महिन्यामध्ये तरी द्यावा, जेणेकरून त्या कुटुंबाला त्याचा आनंद होईल आणि पुढच्या वर्षी ही लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होत असतात. आंबेडकरी समाजाला, गरीब समाजाला, ज्यांची ज्यांची ऐपत नाही ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांनी या सगळ्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या पालकांचे विवाह करावे, जेणेकरून आपल्याला लग्नासाठी कर्जबाजारी होण्याची गरज नाही. समाजाचा चांगला पत्रकार पाठिंबा आहे. परभणी जिल्ह्यातील सगळे माझे पत्रकार बांधवही या सोहळ्याला अत्यंत चांगली प्रसिद्धी देतात आणि दिवसेंदिवस या सोहळ्यामध्ये संख्या वाढत आहे. थोडेसे शासनाच्या उदासीन धोरणामुळे ही संख्या कमी होत आहे, पण आम्ही संघर्ष करू, यांना न्याय मदत मिळवून देऊ. त्यासाठी आपल्या समाज बांधवाचा आणि पत्रकार बांधवाचाही पाठिंबा घेऊ. आजच्या प्रसंगी ज्यांचा विवाह झालेला आहे त्या सगळ्या वधूवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या भावी आयुष्याचं आनंदाचं जावं, सुखाचं जावं अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो.
सर, आतापर्यंत किती विवाह सोहळा झाला?
आतापर्यंत आज मला वाटतं 81 विवाह होते आणि म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही जरी नोंदणीच्या तारखा वाढवत गेलो, पण शेवटच्या दिवशी जरी आले तरी आम्ही त्या सगळ्या लोकांना सामावून घेतलं आणि आज 81 विवाह झाले आणि आजपर्यंत 3000च्या वर या संबोधी अकादमीच्या विवाह सोहळ्यामध्ये विवाह झालेले आहेत.
Thank you.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध हिंदवी स्वराज्याचे छत्रपती संस्थापक बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळे तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्रकाश पडला, ते महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, राजमाता अहिल्यादेवी, राजमाता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई म्हणजे सांगून गेले भीमराव जगबद घालून गाव, असं काव्यपंक्ती करणारे अण्णाभाऊ साठे, त्या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो, नमन करतो. आज संबोधी अकॅडमीनं आयोजित केलेल्या ह्या लग्न समारंभाचं वैशिष्ट्य असं की या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी माननीय रघुनाथजी गावंडे साहेबाचा आज वाढदिवस आणि आपण त्यांना सर्वांनी भरभरून अशा शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कृतीतून मागच्या 5 ते 6 महिन्यामध्ये परभणीतील जी जनता आहे, जे बौद्ध बांधव आहेत, जे दलित बांधव आहेत, ते बघतायत. मी भाषण करणारही नव्हतो, तर भीमराव दादाचं म्हणणं असं की जनतेला आणि नवविवाहित वधू आणि वरांना शुभेच्छा द्या. मी माझा पक्ष रिपब्लिकन पक्ष, भालेराव कुटुंबीय या सर्वांच्या वतीनं आपणा सर्वांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव दादा यांनी सर्वधर्मीय विवाह सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं. आज या कार्यक्रमाला उपस्थित आमचे जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे साहेब, भालेराव दादा, रितेश श्रीरामजी मुंडे आणि सर्वच मान्यवर. खरं तर हा एक अतिशय चांगला उपक्रम भीमराव दादा दरवर्षी घेतात आणि जयंत पाटील साहेबांनाच खरं या कार्यक्रमाला यायचं होतं, परंतु आज पवार साहेबांनी VSIची मीटिंग ठेवल्यामुळं त्यांनी मला आवर्जून सांगितलं की आपल्या पक्षाच्या वतीनं भीमराव दादाच्या या स्तुत्य उपक्रमाला तुम्ही जाऊन त्या ठिकाणी शुभेच्छा द्या. मी सर्व नववधूवरांना शुभेच्छा देतो, त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो. खरं तर दादा, गरीब माणसाला आपल्या मुलीचं लग्न लावायचं म्हणलं की थोडा टेन्शन येतं की आता मी माझ्या मुलीचं लग्न कसं लावू, परंतु आपण जो उपक्रम राबवताय त्याच्यामधून आज मला वाटतं 81 विवाह हे संपन्न होत आहेत.
आतापर्यंत आपण 3000 बहिणींचे भाऊ म्हणून त्या ठिकाणी त्यांचे विवाह लावण्याचं काम आपण स्तुत्य काम या ठिकाणी केलंय. खरं तर भीमराव दादाचं कामाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या नववधूवरांना भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर यांचं आयुष्य हे जावं. खरं तर मला भीमराव दादा अभिमान वाटतो की माझ्यासारख्या एका अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याचा जन्म हा भारतात झाला, कारण इथं सगळे जाती धर्म हे गुण्या गोविंदाने राहतात. इथं आमचा हिंदू धर्म भगवद्गीतेप्रमाणे चालतो, इथं आमचा इस्लाम धर्म हा कुराणाप्रमाणे चालतो, इथं आमचा ख्रिश्चन धर्म बायबल प्रमाणे चालतो, पण माझा भारत देश हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर चालतो. आणि या संविधानाचं रक्षण करण्यासाठी या सर्व नव दाम्पत्यांना पुढाकार घ्यावा एवढ्याच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि परत एकदा भीमराव दादांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की 3000 विवाह आपण लावले आणि असेच पुढं परत आपल्या हातून हे कार्य उत्तरोत्तर होत जावं आणि पुढच्या वर्षी अजून याची संख्या वाढावी आणि पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब यांच्या उपस्थितीत हे विवाह संपन्न व्हावेत एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.